शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह विविध ऐतिहासिक पराक्रमी व्यक्तींबद्दल अनुचित उद्गार काढल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. गायकवाड यांच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आक्रमक आंदोलन करण्यात आलं. आमदार गायकवाड यांच्या निषेधाच्या घोषणा देत त्यांची प्रतिमा घोड्याच्या पायदळी तुडवण्यात आली. Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकामध्ये हे आंदोलन झालं. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराणी ताराराणी, येसुबाई, जिजाऊ माता यांच्याबद्दल अनुद्गार काढल्याचा आरोप होतोय. त्यांच्या विधानाचे पडसाद उमटत आहेत. याची दखल घेऊन आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आमदार गायकवाड यांच्या विरोधात अभिनव आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी चौकात हे आंदोलन झालं. गायकवाड यांच्या प्रतिमा घोड्याच्या पायदळी तुडवण्यात आल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी आमदार गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सुनील मोदी, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, झहिदा खान यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.